दरम्यान मनोज जरांगेंना चर्चेसाठी आवाहन केलेलं आहे, त्यांनी चर्चेसाठी तयार व्हावं असं एकनाथ शिंदे म्हणाले. गणेशोत्सवामध्ये या आंदोलनामुळे कोणताही त्रास होऊ नये याची काळजी जरांगेंनी घेतली पाहिजे असंही एकनाथ शिंदेंनी म्हटलं.
यामध्ये आम्ही त्यांना जाहीर आवाहन केलेलं आहे, विनंती केलेली आहे की चर्चेतून प्रश्न सुटत असतात आणि चर्चेद्वारे प्रश्न सुट सुटले पाहिजे, सुटतात आणि त्यामुळे अनेक प्रश्न असे आहेत की चर्चेद्वारे सुटलेले आहेत आणि त्यामुळे या ठिकाणी आंदोलनामुळे मी पुन्हा एकदा सांगेन की गणेश भक्तांची कुठेही गैरसोय होऊ नये याची काळजी मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी घेतली पाहिजे. कारण आपण पाहिली या महाराष्ट्रामध्ये मोठी मोठी आंदोलनं झाली, परंतु आपल्या आंदोलनाचा इतर लोकांना त्रास होऊ नये याची काळजी प्रत्येकाने घेतलेली आहे.
जरांगे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. काल त्यांना हायकोर्टाने नकार दिल्यानंतरही ते.
मला वाटतं मनोज जरांगे पाटलांनी देखील थोडंसं गणेशोत्सव आहे मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो, प्रत्येक गल्लीमध्ये गणपती बाप्पाची स्थापना जी आहे ती होत असते आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना रिक्वेस्ट जी आहे सरकारच्या माध्यमाने देखील केलेली आहे की आपली जी मागणी आहेत ह्या मागण्या अगोदर देखील जेव्हा शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार होतं, शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, तेव्हा देखील त्याच्या बहुतेक मागण्या ज्या आहेत ह्या पूर्ण केलेल्या आहेत. आपण काही मागण्या ज्या आहेत त्या बाकी राहिलेल्या असतील आणि आपल्याला ह्याच्यातून तोडगाच काढायचा आहे. ह्याच्या अगोदर देखील आपण तोडगा काढलेलाच आहे. भविष्यात ज्या काही गोष्टी राहिलेल्या आहेत त्याच्यावरती देखील आपण जे आहे ते तोडगा काढू.
तर गणरायाचं पूजन आणि शिवरायांना वंदना करून मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाला सुरुवात केली. त्यांच्या या आंदोलनासंदर्भात आता राजकीय प्रतिक्रिया समोर येतात, आपण त्या राजकीय प्रतिक्रिया पाहूया.
व्यक्तिगत स्वरूपात कुठंतरी राज्याच्या मुख्यमंत्र्यांवरती अशा पद्धतीनं बोलणं हे योग्य नाही. माननीय जरांगे पाटलांना माझी विनंती राहील की आपण थोडा संयम पाळला पाहिजे. पण जो व्यक्ती प्रामाणिकपणे काम करतो त्याच्याबद्दल व्यक्तिगत पातळीवर जाणं हे योग्य वाटत नाही. मला असं वाटतं एक दुर्दैव आहे. त्यामुळे तुम्हाला लोकशाहीने अधिकार दिला, तुम्ही आंदोलन करा, तुमचे विचार मांडा, मागणी करा, पण राज्याचे प्रमुख आहेत आज, ते कुटुंब प्रमुख या राज्याचे आहेत. शेवटी ते मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सातत्यानं ते स्वतः सकारात्मक आहेत, प्रयत्न करतात. सारथीसारख्या संस्थेला चालना देण्याचं काम त्यांनी केलं. आज इतकं मोठ्या प्रमाणात सातत्यानं या आंदोलनाचा, आरक्षणाचा सरकार म्हणून एकदम सकारात्मक त्याच्यामध्ये त्यांचं काम सगळं सुरू आहे.
जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीने देवेंद्रजींना क्रिटिसाइज केलं, परिवाराला क्रिटिसाइज केलं, हे काही महाराष्ट्राला मान्य नाही, जनतेला मान्य नाही. आणि म्हणून शेवटी जनतेने विधानसभेमध्ये देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी, अजित पवारजी आमच्या सरकारला जे बहुमत दिलं, तीन कोटी सतरा लाख मतं दिले, एकावन्न पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के मतं दिले. हा खऱ्या अर्थाने देवेंद्रजीवरचा विश्वास, महायुतीचा विश्वास अशामुळेच निर्माण झाला की जरांगेसारखे लोक जे देवेंद्रजीच्या नावाने ते शिमगा करतात आहे, पण देवेंद्रजीला काही फरक पडत नाही, पण महाराष्ट्र मात्र हे सहन करत नाही. महाराष्ट्राला वाईट वाटत आहे.
मला असं वाटतं की लोकशाही आहे, प्रत्येकाला आपल्या आपल्या परीनं मागण्याचा हक्क आहे. थोडासा माननीय देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या कार्यकाळाचा विचार करावा. माननीय देवेंद्र फडणवीस सरकार असताना मी त्या समितीमध्ये होतो. सरकारने त्यावेळेस आरक्षण दिलेलं होतं, परंतु ते जनहित याचिकेमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये कोर्टामध्ये गेलं आणि दुर्भाग्यानं सरकारची बाजू प्रभावीपणे त्यावेळेस मांडायला अपेक्षित होतं आणि दुर्भाग्यानं ते मांडली गेली नाही.
ते काय म्हणाले याच्यावर उत्तर देणं मला वाटत नाही माझी भूमिका ती आहे, पण एवढंच सांगेन की मंगलमय वातावरण आहे तर सर्व मंगल व्हावं. ज्यांच्या अपेक्षा आहेत त्यांनाही मंगल व्हावं आणि ज्यांना अपेक्षा पूर्ण करायची त्यांच्याकडूनही मंगल व्हावं. कोणावरही अन्याय होऊ नये आणि ज्या मागण्या आहेत त्यांना संवैधानिक चौकटीत न्याय मिळावा, हेच मी सांगेन. या.